आज आपण त्याचं फळ बघत आहोत की आज मोठ्या प्रमाणात पंचनामे सुरू आहे आणि त्याचा देखील मी पाठपुरावा करत आहे की परिसरातील कुठं पंचनामा राहिला की नाही राहिल्याची शहानिशा मी करत आहे. मध्ये मंगेश दादा हे आपलं तालुक्याचं भविष्य आहे आणि ह्या त्यांच्या भविष्याच्या छायेखाली आम्हाला सुद्धा त्यांच्या हाताखाली काम करायची संधी द्याल आणि राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याची संधी द्याल अशी मी अपेक्षा करतो. नमस्कार, मी विष्णू चकोर सर. मागील अतिवृष्टीमध्ये आपण पाहिलं असेल, मी हातगाव गणातील परिसरातील जी अतिवृष्टी झाली ही मी शासन दरबारी सकाळी पहाटे 5 वाजेपासून माझे संपर्क सुरू होता. आदरणीय तहसीलदार साहेब, आदरणीय आमदार साहेब, त्याच्यानंतर प्रांत साहेब, तहसीलदार साहेब कंटिन्यू म्हणजे सगळ्यांशी मी संपर्क साधून की आमच्या खूप अतिवृष्टी झाली, तुम्ही या. त्यानंतर प्रत्यक्ष तहसीलदार साहेब आले, पाहणी केली आणि त्यांनी तो प्रकार बघितला. कृषी अधिकारी आले आणि मी असा माझा एक हेतू होता की आपला कोणताही लाभार्थी अनुदानापासून वंचित राहता कामा नये आणि निश्चितच आज आपण त्याचं फळ बघत आहोत की आज मोठ्या प्रमाणात पंचनामे सुरू आहे आणि त्याचा देखील मी पाठपुरावा करत आहे की परिसरातील कुठं पंचनामा राहिला की नाही राहिल्याची शहानिशा मी करत आहे. निश्चितच आता आपला तालुका दुष्काळग्रस्त घोषित झाला आहे. निश्चितच आदरणीय मंगेशदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या तालुक्याला भरीव असा निधी ते दुष्काळग्रस्तांना आणतील आणि आपला तालुका सुजलाम सुफलाम करतील आणि येणाऱ्या काळामध्ये मंगेशदादा हे आपलं तालुक्याचं भविष्य आहे आणि ह्या त्यांच्या भविष्याच्या छायेखाली आम्हाला सुद्धा त्यांच्या हाताखाली काम करायचं आहे. निश्चितच मला सुद्धा आता हातगाव गणामध्ये परत उभं राहण्याची अपेक्षा आहे. निश्चितच तुम्ही मला संधी द्याल आणि मला चांगल्या मताने निवडून द्याल आणि पुन्हा मला एकदा सेवा करण्याची संधी द्याल आणि राहिलेली विकास कामं पूर्ण करण्याची संधी द्याल अशी मी अपेक्षा करतो. आणि येणाऱ्या या दिवाळीच्या सणानिमित्त माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून हातगाव वाशी, हातगाव गणातील संपूर्ण तालुक्यातील नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी सुखी, समृद्धी आणि भरभराटीत जावो आम्ही अपेक्षा करतो.